जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचे नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधरण्याची संधी दिली होती. परंतु त्यांनी ती संधी गमावली आहे. पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्तानने रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानला त्याचे चोख उत्तर मिळालेले आहे. जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचे नामो-निशान मिटवण्याची हिंमत भारतात आहे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शनिवारी रात्री पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचे उल्लंघन झाले. पाकिस्तानचे शस्त्रसंधीचे उल्लंघन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पत्रकारांना प्रतिक्रिया दिली. एकनाथ शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधरण्याची संधी दिली होती. परंतु पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्तानने रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानकडून वारंवार असे प्रकार केले जात आहे. त्यांनी यापूर्वीही असे प्रकार केले आहेत. भारतीय लष्कर मजबूत आहे. त्यांनी पाकिस्तानला चोख उत्तर दिले आहे, असे शिंदे म्हणाले. भारतासोबत लढणे सोपे नाही हे पाकिस्तानला माहीत आहे. भारतासोबत लढल्यास ते पराभूत होणार हे देखील त्यांना माहीत आहे. बेईमानी करणाऱ्या पाकिस्तानला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडा शिकवतील. पाकिस्तानने त्यांच्या कुवतीप्रमाणे वागले पाहिजे, अशी टीकाही शिंदे यांनी केली.
एकदा पाकिस्तान बॉर्डरवरती आपला हल्ला केलेला आहे.
पाकिस्तानने आपली नीचपणा दाखवलाय. पाकिस्तानची ही नीच हरकत आहे. खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती, परंतु त्यांनी ती गमावलेली आहे. रात्री त्यांनी जे काही माकड चाळे केले, आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा, तो परतवून लावून त्यांना मुंहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे. यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे. भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे, संयमी वृत्ती ठेवलेली आहे. पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स, दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही, समझोता करणार नाही, हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे, धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकातीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे.
शाहबाज शरीफला
अन्यथा भारत, त्याला मी पहिला पण म्हणालो, जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतामध्ये आहे.
शाहबाज शरीफला अजूनही आशा आहे की का सिंधू नदी असेल या काश्मीर प्रश्नावर आशा आहे त्यांनी.
शाहबाज शरीफने पण स्वतः सांगितलं, एक ऐसी सीज फायर है, एक ऐसी शस्त्र संधि है, एक ऐसी शांति है, ये शांति बोल के फिर यहाँ पर हमला कर रहे हैं. ये तो डबल स्टैंडर्ड है और ये डबल स्टैंडर्ड करने वाले धोखेबाज पाकिस्तान को सब लोग मिलकर मुंह तोड़ जवाब देंगे.